नमस्कार, आजची शिमला मिरची खूपच चटपट अशी झालेली आहे. तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता. 2 ते 3 दिवस आरामात टिकते आणि वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठीही करू शकता. चला तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण या ठिकाणी पहा शिमला मिरची घेतलेली छोटी. आज आपण हिला भरून करणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि खूप चविष्ट लागेल अशा प्रकारे करणार आहोत. हे तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता. 2 ते 3 दिवस ही आरामात टिकते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ही शिमला मिरची जी आहे मी अगोदर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. शिमला मिरचीला अगोदर प्रत्येक शिमला मिरचीला असा फक्त एक मध्ये कट द्यायचा आहे आपल्याला असा या प्रकारे. याच प्रकारे मी सगळ्या शिमला मिरची आहे कट करून घेत आहे. वरण भातासोबतही तुम्ही तोंडी लावायला करू शकता, खूपच छान बनते ही रेसिपी. हे पहा, त्यातल्या बिया आतल्या नाही काढायच्या, असंच ठेवायचं आहेत आपल्याला. अशाच प्रकारे मी सर्व शिमला मिरची कापून घेत आहे. हे पहा, झाल्यात सर्वांना कट देऊन. ठिकाणी पहा तवा घेतलेला आहे आणि तव्यावरती आपल्याला अगोदर मिरची भाजून घ्यायची आहे. हा खराब झालेला तवा आहे, त्यासाठी मी असं काहीतरी भाजण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे दोन्ही व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये जर अजून काही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. हे पहा, झालेले आता हे भाजून आता आपण यांना काढून घेऊयात. हे पहा, शेंगदाणे मी अगोदरच भाजून ठेवलेले आहेत, कारण अगोदर भाजून ठेवल्यामुळे शेंगदाणे जे खराब होत नाहीत, त्यांना कीड वगैरे पकडत नाही. यासाठी मी एक महिनाभरचे शेंगदाणे भाजून ठेवत असते नेहमी, त्याच्यामुळे हे भाजलेलेच आहेत अगोदर. याच्यामध्येच आपण भाजलेले जे मिरची आणि लसूण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे सर्व तिन्ही साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले याच्यामध्ये टाकू शकता, पण एवढं जरी टाकलं तरी भरपूर आहे, याने पण खूप छान टेस्ट येते. याच्यामध्ये पहा 1 चमचा छोटा मी साखर घालत आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, मीठ चवीनुसार घाला. या ठिकाणी पहा मी एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो आपल्या याच्यामध्ये पिळायचा आहे. याने आहे ना खूप छान टेस्ट येते लिंबाने आणि सगळ्यांनी. करून पहा, अगदी 3-4 वस्तू टाकलेल्या आहेत, पण बघा मसाला इतका छान लागतो ना, खूपच चविष्ट लागतो. तुम्ही एकदा करून तर पहा. आता हे सर्व मी बारीक करून घेत आहे. हे पहा, झालेले वाटून ओबडधोबडच वाटायचं आहे आपल्याला. हा जो मसाला आहे पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामधनं काढल्यानंतर मिक्स करून घ्यायचा. आणि हा मसाला जो आहे तुम्ही असाही खाऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, इतकं छान लागते. एक प्रकारे शेंगदाण्याची चटणी तयार होते. याच्यामध्ये फक्त तेल टाकायचं, तुम्ही असाही चपातीसोबत खाऊ शकता आणि पावालाही लावून खाऊ शकता. खूपच छान लागते हे मसाला. तुम्ही भाजीमध्ये नसेल वापरायचा तर असाही तुम्ही बनवून 8 दिवस खाऊ शकता. हे 8 दिवस मसाला टिकतो, विदाऊट फ्रीज, बिना फ्रीजचाही टिकतो. पहा तुम्ही असाही करून खाऊ शकता मसाला. आता हा सर्व मसाला आपल्याला याच्या आतमध्ये भरून घ्यायचा आहे. आपल्या शिमला मिरचीच्या आतमध्ये अगदी दाबू दाबू भरायचा आहे.
तुम्ही याला बेसन पिठामध्ये फ्रायही करू शकता, तेलामध्ये मिरची वडा बनवू शकतो आपला हा. याला जर तुम्ही बेसन पिठामध्ये तळलं तर, पण आपण टिफिनसाठी बनवत आहोत त्यासाठी तळत नाही आहेत, आपण यांना असंच करणार आहोत. हे पहा, अशाच प्रकारे मी बाकीच्याही भरून घेत आहे. हे पहा, मिरचीमध्ये सगळा मसाला झाला आहे आपला. पाहून पहा शिमला मिरची किती छान दिसत आहे. आता आपण हिला फ्राय करून घेऊयात. हे पहा, कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालत आहे. याच्यामध्ये जिरे घालत आहे 1 चमचा. तुम्ही हे तव्यामध्ये पण करू शकता, तव्यामध्ये पण खूप छान चव येते त्याला. पहा, कोथिंबीर घालत आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा छोटा हिंग, अगदी थोडासा अर्धा चमचा मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि ना छान शिमला मिरची जी आहे बाहेरून पण तिचा तडका बसतो, त्याच्यामुळे खूप छान लागते चवीला. असं एकदा ट्राय करून पहा तुम्ही. आता याच्यामध्ये आपण सगळ्या शिमला मिरची टाकून देऊयात. त्याला मसाल्यासोबत ह्या असं फिरवून घेऊयात. शिमला मिरची तर फार लवकर शिजते, तरी पण आपण त्यांना एक वाफ देऊयात, एक 5 मिनिटाची वाफ देऊयात. हे पहा, झाकण काढून पाहिलेले पहा मी, आपली शिमला मिरची जी आहे एकदम रेडी झालेली. हे पहा, अशी याची स्किन जी अशी लूज पडली की समजायचं की आपली शिमला मिरची जी आहे पूर्ण रेडी झालेली आहे. आता आपण हिला ताटामध्ये काढून घेऊयात. हे पहा, आपली भरलेली शिमला मिरची पहा तयार आहे. किती छान दिसत आहे, चवीला पण तेवढी छान दिसते. तुम्ही नक्की करा घरी, वरण भातासोबत खा किंवा टिफिनला न्यायला खा किंवा प्रवासातही नेऊ शकता. 3-4 दिवस आरामात टिकते ही. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.